खास रक्षाबंधन स्पेशल असा हा आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. म्हणजे बघा, कुठलाही सण असो, म्हणजे आपण साड्या किंवा वेगवेगळे लेहेंगे किंवा ड्रेसेस वगैरे असतात तर त्याची खरेदी करत असतो, पण प्रत्येक वेळेला आपण बाहेर जाणं शक्य नसतं. तर अशा वेळेला आपण काय करायचं आहे, तर तुमच्याकडे जर का अशा पद्धतीने साड्या असतील ज्या आपण बघा एक दोनदा नेसून ठेवलेल्या असतात किंवा पुन्हा पुन्हा त्याच साड्या नेसायची आपल्याला इच्छा होत नाही आणि त्या साड्या टाकूनही देता येत नाही, तर आज स्पेशल असा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच पद्धतीच्या काही ऑर्गेन्झा साड्या असतात तर त्या साड्यांपासून तुम्ही सुंदर असे हे घागरा चोलीचे डिझाईन्स आणलेले आहेत. तर अशा प्रकारचे ghagra choli तुम्ही बनवू शकतात. स्वतः जर तुम्ही स्टिचिंग करत असाल तर स्वतः तुम्ही अजून यामध्ये क्रिएटिव्हिटी करू शकतात वेगळी. जर तुम्हाला शिवणकाम येत नसेल तर तुम्ही या पद्धतीने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे यातली कोणतीही डिझाईन मिस होणार नाही. यातली कोणत्याही डिझाईनचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि तुमच्या रेग्युलर जो टेलर असेल त्याच्याकडे जाऊन तुम्ही अशा पद्धतीने हे आउटफिट्स तयार करू शकतात, म्हणजे हे ghagra choli तयार करू शकतात. खूप सुंदर सुंदर असे यामध्ये कलर आहेत, डिझाईन्स आहेत, तर नक्कीच तुम्हाला हे डिझाईन्स आवडतील. तर हा व्हिडिओ नक्कीच बघा शेवटपर्यंत आणि कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये कळवा. म्हणजे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.